चल रे खोक्या टुणुक टुणुक, सुषमा अंधारेंनी उडवली खिल्ली. पुणे, सतरा जानेवारी दोन हजार चोवीस. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली. आम्ही चल रे भोपळ्या टुणुक टुणुक म्हणायचो, सध्याच्या राजकारणात चल रे खोक्या टुणुक टुणुक असं म्हणत सुषमा अंधारे यांनी यावेळी खिल्ली उडवली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वासर्व परिषद घेतली. काल जी महापत्रकार परिषद झाली त्यानंतर सव्वीस जानेवारीपासून राज्यस्तरीय दौरा आखला जाणार आहे. लवकरच सविस्तर माहिती देऊ असं सुषमा अंधारे म्हणाल्या. राहुल नार्वेकर गिरे तो भी टांग ऊपर असं समजत आहे, ते खोट्याचं खरं करत आहेत. शिवसेना नेते गजानन कीर्तीकर, रामदास कदम हे नेते क्रमांक एकवर होते, आता ते क्रमांक पाचवर गेले याचं वाईट वाटतं असं देखील अंधारे यावेळी म्हणाल्या. काल सगळं उघड उघड झालेलं आहे. राहुल नार्वेकर यांच्यावर लोक विश्वास ठेवणार नाहीत. पक्षाची दोन हजार तेराला निवडणूक झाली, त्यांना एकोणीसशे नव्याण्णवची घटना मान्य करायची असेल तर त्यानुसार मुख्यमंत्री eknathshinde हे पक्षाचे नेते नाहीत, तसंच उपनेते देखील नाहीत. गजानन कीर्तीकर, रामदास साहेब हे गेले मागे, शिंदे पुढे आले. सगळे एबी फॉर्म तुम्ही अमान्य करणार का, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे.
मीडियाच्या समोर जे खोक्यांमधून सत्तर बहात्तराव्या मजल्यांवरती घरे बिरे घेतात, अशा बोलघेवड्यांच्या घरी जाऊन ती बोलणी अमित शहांनी करायला पाहिजे होती, तीही केली नाही. चौथा प्रश्न, तरीही वाटतंय त्यांना, या तीन प्रश्नांच्या नंतरही त्यांना असं वाटतं की नाही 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 तरी सुद्धा आमचंच खरं आहे. जर मग तुमचंच खरं आहे आणि निवडणूक आयोगाकडे एवढा कागद दाखवू नये की नाही नाही कागद पोचलाच नाही, तर मग निवडणूक आयोगाने आतापर्यंत आम्हाला अनियमितता दाखवत एकोणीसशे नव्याण्णव नंतर लगेच पक्ष गोठवला असता, चिन्ह गोठवलं असतं, कदाचित आम्हाला शोकॉज पाठवली असती, त्रुटी दाखवा म्हटलं असतं, उणिवा दूर करा म्हटलं असतं, कागदोपत्री व्यवहार केला असता. नव्याण्णवच्या नंतर तो एकही कागदोपत्री व्यवहार निवडणूक आयोगाकडून आमच्यासोबत का बरं झाला नाही? नाही नाही ऑफर तर सगळ्यांना येत राहतात, ऑफर आमच्यातल्याही अनेकांना येत राहतात. कारण काय आहे, भाजपचा प्रॉब्लेम काय आहे, मी मागेही म्हटलं की चाणक्य नेते घडवत असतात. सन्मान्य शरद पवार साहेब असतील किंवा वंदनीय बाळासाहेब असतील, यांनी नेते घडवले, त्यामुळे त्यांच्या पक्षात दिग्गज नेते आहेत. भाजपाने भाजपा ज्याच्या हातात दिलेली आहे, महाराष्ट्र भाजपा ज्या देवेंद्र भाऊंच्या हातात दिलेली आहे, त्या देवेंद्रजींनी नेते घडवलेच नाहीत, त्यांनी दुसऱ्यांचे नेते चोरलेले आहेत आणि चोरून चोरून नेते आणून ते पक्ष वाढवायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्याच्यासाठी त्यांना दरवेळेला वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना ऑफर द्यावी लागते. तशीच ऑफर त्यांनी सुशील कुमार शिंदेंना दिली असेल. नाही नाही सकाळचा व्हिडिओ काही नाही, सकाळी सकाळी पॉझिटिव्ह वाईब्स असाव्यात म्हणून, आणि खूप काळजी असते आपल्याला आपल्या सगळ्याच भावंडांची, म्हणजे देवेंद्र भाऊंबद्दल पण काळजी करण्यासारखंच आहे ना. दोन तीन पक्ष फोडले, एवढी इमेज खराब करून घेतली, म्हणजे एवढी सगळी स्वतःची सगळीकडनं नाचक्की करून घेतली, भाजपमधल्या पक्षश्रेष्ठींचा रोष ओढवून घेतला, एवढं सगळं करून सुद्धा जर पुढची ड्रायव्हिंग सीट मिळतच नसेल आणि कायम वडापमध्ये बसल्यासारखं मागे दाटीवाटीत बसावं लागत असेल तर बहीण म्हणून आपल्याला वाईट वाटणं फार स्वाभाविक आहे. म्हणून भावाला कळावं म्हणून आपण आपलं उगा एक एक गोडी गुलाबीच्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला, बाकी काही नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.